Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज इथे आपण हेल्दी पदार्थ घेऊन आलेलो आहोत, आलू मटर कटलेट. खूप टेस्टी आणि हेल्दी आहेत, लहान मुलांना डब्यासाठी खूप चांगला पदार्थ आहे. तर कसं करायचं आहे चला बघूयात आपण पुढे व्हिडिओमध्ये. इथे मी ओले मटर घेतलेले आहेत, शिजून घेतलेले आहेत. आता त्याच्यामध्ये बटाटा किसून टाकायचा आहे. बटाटा सुद्धा मी शिजून घेतलेला आहे, ते आपल्याला किसून घ्यायचं आहे फक्त. दोन बटाटे घेतलेले आहेत. तुम्हाला किसायचं नसेल तर ते तोडून सुद्धा तुम्ही टाकू शकताय, पण किसून घेतल्यानंतर कसं होतं, रोल करायला खूप इझी होऊन जातो, त्यासाठी मी किसून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक चिरून घेतलेला कांदा, भरपूर सारा कोथिंबीर, याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे, हळद, धने पावडर, जिरे पावडर. त्याच्यामध्ये मसाला टाकायचा, पण मसाला मी खूप कमी टाकते. तुम्हाला तिखट हवे असेल तर तिखट टाका. मी लहान मुलांच्या दृष्टिकोनातून बनवते तर त्याच्यामुळे मी थोडं कमी टाकलेलं आहे. तर हे मी फेटून घेणार आहे. असं मटर आहे, त्याच्यामध्ये मटर फुटलं जायला पाहिजे, त्याच्यासाठी मी असं फेटून घेते. इथे बघा छान फेटून घेतलेलं आहे, खूप मस्त एकत्र एकजीव झालेला आहे, बघू शकता तुम्ही. इथे मी हाताला तेल लावून घेतलेले आहे आणि आपल्याला ह्याचे कटलेट करून घ्यायचे, छोटे छोटे असे कटलेट करून घ्यायचे. हाताला तेल मी याच्यासाठी लावले की ते बॅटर आहे ते आपल्या हाताला चिपकायला नको, त्याच्यासाठी मी तेल लावून घेतलेलं आहे. इथे बघा अशा पद्धतीने मी गोल त्याचे सर्कल करून कटलेट तयार करून घेते. तुम्हाला ओव्हल हवेत किंवा अजून वेगळा काय शेप हवे तर त्या शेपमध्ये तुम्ही करू शकताय. असे एक एक करून मी सर्व बनवून घेते. गॅसवरती तवा ठेवून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेते. इथे आपण जे कटलेट तयार करून घेतलेले आहेत त्याला आपण असं रवा लावून घेऊयात. असे एक एक करून सर्व कटलेटला आपल्याला रवा लावायचा आहे. बारीक रवा घेतलेला आहे, जाड नाही घ्यायचं, एकदम जो बारीक रवा असतो ते घेऊन यायचं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यावरतीच आपण एक एक सोडून द्यायचं आहे. इथे तुम्ही हे कटलेट डीप फ्राय सुद्धा करू शकताय, पण कसं त्याच्यामुळे कसं आपल्या ते शरीराला तेल जास्त चांगलं नाही आहे, म्हणून मी असं तव्यामध्येच फ्राय करून घेते. त्याला कमीत कमी तेलामध्ये फ्राय होतं. तर अशा पद्धतीने आपण सर्व ठेवून फ्राय करून घ्यायचे आहे.
इथे आपण कटलेट जे आहे ते पलटी करून दोन्ही बाजूने छान शेकून घ्यायचे आहेत. क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला ते शेकवायचे आहेत. इथे सर्व कटलेट मी पलटी करून घेतले आहेत. आता पुन्हा एक पाच मिनिटं मंद गॅसवरती आपल्याला ते भाजून घ्यायचे. इथे तयार झालेले आहेत आपले मस्त असे आलू मटर कटलेट. खूप टेस्टी आणि हेल्दी डिश आहे. हे लहान मुलांच्या डब्यासाठी खूप चांगला असा हेल्दी पदार्थ आहे. तर नक्की बनवा आणि सांगा कसं झाले ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.